जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचं कंटेंट काय माहीत नाही, पण जनरल ब्लॉग आहे. त्याच गावात फेरफटका मारूया आणि आज जरा माडात जाऊन काहीतरी घेऊन येऊया. चला, तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो माडामध्ये. आज आपल्यासोबत आहे तिथले गावातलेच पोरं आहेत आणि अभिषेक आहे आपला. चला माडात जाऊया आणि माडातून काहीतरी स्पेशल गोष्ट आहे ना माडातली, ती घेऊन येऊया. चला मित्रांनो, व्ह्यू बघा काय मस्त आहे. विश्रांतीसाठी दगड आहेत आणि फुल सावली आहे. चला जाऊया पुढे. जंगल बघा, वरती पूर्ण जंगल आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा आहे. खतरनाक जंगल आहे, पण वाघ वगैरे येत असतात कधी कधी. वनस्पती बघा किती मस्त आहे. फुलं बघा, सुंदर फुलं आहेत एकदम. ही गावची खासियत आहे. आपण पूर्ण 100% निसर्गामध्ये असतो आपण. मित्रांनो, हार्ट शेपची पानं बघा किती सुंदर आहेत. ही निसर्गाची देण. हे बांबू ट्री खूप उंचपर्यंत असतात. बांबू ट्री अजून मोठे होतील आणि मजबूत होतील हे. मित्रांनो, म्हशी बघा किती मस्त चरतायत आणि या माडांच्या बागामध्ये म्हशी बघा, सुंदर व्ह्यू आहे. मित्रांनो, हे गावातील वाळी आहे. आपल्यासोबत आहे शंतनू, धीरज आणि अभिषेक. चला पुढे पुढे जात राहूया.
आयफोनच झाला.
चढ चढ. मित्रांनो, माडावरती चढला इतक्या उंच आणि नारळ काढायची पण एक टेक्निक असते, ते फिरवून काढायला लागतात आणि खूप रिस्की जॉब आहे. इतक्या उंचावर चढून खूप खतरनाक. आणि अभिषेक एक्सपर्ट आहे या कामांमध्ये. तोड पटकन, चल. मित्रांनो, टेक्निक बघा नारळ काढायची. इतक्या सहजासहजी कोणाला जमत नाही एवढ्या वरती चढायला, त्यासाठी एक्सपर्ट माणूस लागतो.
मित्रांनो, उतरतोय बघा कसा सरसरावून उतरतोय, एक नंबर. उतर उतर. कसे काढतात बघा शाळे, खतरनाक एकदम.
ते वांदे होते नंतर.
मित्रांनो, 4 शाळे भेटलेत, 4 नारळ. आता फोडूया इकडे, चला. धीरज खाली बसून काढतोय दगडांनी. कुठला? अभिषेक आता दगडांनी फोडला, आता ते साल काढतोय. काढ पटकन, चल. खतरनाक, एक नंबर.
नारळाचे मला नाव दिसता भाऊ.
खतरनाक. दाखव नारळ. सगळी सोय आहे ना दगडा बिगडाची, कोयत्याची गरज नाही. पाणी नव्हतं याच्यात, भारी वाटलं पण नारळ.
दादा.
शंतनू बघा बॅटच्या दांड्याने तोडतोय, खतरनाक. दीर्घ पाणी आहे त्याच्यात. माका दे रे. मित्रांनो, वाळीला साधारण पाणी हा, कुर्ले भेटतील इकडे. चला मोबाईल टाकून बघूया पाण्यात. मित्रांनो, पाण्यात बघा मोबाईल टाकलाय, फाटकं बघा फाटकं. अरे बस झाला मेल्यानो, चला.
हे बदल जास्त पडू नको रे, उगाच काय कळू.
मित्रांनो, शाळे काढून झालेत, चला आता देवळाकडे जाऊया. परत संध्याकाळ झाली की क्रिकेट खेळायचं आपल्याला. चला मित्रांनो, भडगावचं देऊळ बघा, श्रीदेव रवळनाथ यांचं हे मंदिर आहे. आणि विहीर बघा मंदिराच्या समोर, आणि या वाडीचा सुंदर नजारा. तर अजून तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो मी खतरनाकवाला. छान संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचं हे भडगावची वाडी तुम्ही बघू शकता. आणि सूर्यास्त होत आहे. आणि देवळाकडचा नजारा बघा, देवळाचं काम चालू आहे. समोरच मैदान आणि वाफेत, आणि या साईडला वाडी आहे आणि मधून वाट गेली आहे. सुंदर नजारा आहे वाडीचा. इथली कौलारू घरं पण खूप सुंदर आहेत बघण्यासारखी. पावसाळ्यात तर ही वाडी एक नंबर वाटते. आणि ही मधली वाट आहे, या वाटेने आपण सरळ जाऊया. मित्रांनो, वाट बघा किती सुंदर आहे एकदम, पक्ष्यांचा वगैरे आवाज आणि सुंदर सासरवाडी आपली. चला घराकडे जाऊन येऊया जरा. मित्रांनो, माकड बघा, माकड पळाला तो बघा.
मित्रांनो, कुवळे बघा, कुवळे. सायकलचा टायर तोडला. देवांश, टायर तोडला तुझा.
टायर बघा.
मित्रांनो, चला जाऊया आता क्रिकेट खेळायला. आणि तुम्ही सुंदर घरं बघा. चला निघतोय आता क्रिकेट खेळायला आपण. हा मेहनत बघा, मेहनत, मेहनतीला तोड नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर
चॅनलला सबस्क्राईब करा.